आपण एखाद्या शहरात गेलो आणि तिथे लोक आपल्या भाषेत बोलत असतील तर आपल्याला कसं वाटेल? घरच्यासारखं. पण विचार करा, एका भाषेने केवळ भावनिक नव्हे तर सांस्कृतिक, सामाजिक आणि राजकीय पातळीवर एका प्रदेशाला आकार दिला आहे. आणि आज ती भाषा अनेक ठिकाणी अस्तित्वाच्या संघर्षात उभी आहे. हाच आहे मराठी भाषेचा प्रश्न. आज आपण पाहणार आहोत मराठीचा इतिहास, त्याची ताकद आणि सध्याची परिस्थिती. बहुतेक लोकांना वाटतं मराठी फक्त महाराष्ट्रातील भाषा आहे, परंतु ती गोष्ट अपूर्ण आहे. मराठीचा उगम तेराशे शतकापूर्वी झाला. संस्कृत, प्राकृत, अपभ्रंश, मराठी. सोपं सांगायचं तर ही भाषा राजांनी नाही तर लोकांनी घडवली. आठव्या शतकातील काही शिलालेख मिळाले. भाषेला फक्त व्याकरण पुरेसं नसतं, विचार हवेत. ज्ञानेश्वर, तुकाराम, नामदेव या लोकांनी लोकांचा धर्म, लोकांची भाषा आणि लोकांची भावना जगासमोर आणली. धर्मग्रंथ सगळीकडे संस्कृतमध्ये होते, त्यामुळे ते लोकांना काय समजणार? त्यामुळेच ज्ञानेश्वरांनी पहिल्यांदा ज्ञानेश्वरी ही मराठीत लिहिली. इमॅजिन करा, आज गुगल ट्रान्सलेट नसताना लोकांना त्यांची भाषा मिळणं ही मोठी गोष्ट होती.
पहा मुलांनो, अ, असे लिहितात. या अक्षरांमुळेच आपण आपले विचार जपून ठेवू शकतो.
आपण स्वराज्य म्हणतो, पण स्वराज्य म्हणजे काय? फक्त सीमा नाही. स्वभाषा, स्वसंस्कृती व स्वप्रशासन. शिवाजी महाराजांनी हे समजलं आणि मराठीला दरबारात स्थान दिला.
स्वाभिमानाचं प्रतीक बनली आपली मातृभाषा.
पत्रव्यवहार, आज्ञापत्र सर्व मराठीतच. आज आपण सरकारी फाईल्स इंग्रजीत पाहतो. त्या काळात महाराजांनी लोकांची भाषा निवडली. That was revolutionary. Chhatrapati Shivaji महाराजांनंतर पेशवे आलेत. पेशव्यांनी ती भाषा दिल्लीपर्यंत पोहोचवली. होय, एक भाषा दक्षिणेतून उत्तरेपर्यंत प्रशासनाची झाली होती. काळ पुढे सरकला आणि मराठी बोलणारी दुनिया वेगळी झाली, पण कला कायम वाढत राहिली. पण आता महत्त्वाचा प्रश्न असा की आज मराठी कुठे आहे? जगातील अठरावी सर्वाधिक बोलली जाणारी भाषा म्हणजे मराठी. परंतु मराठी शाळेचे प्रमाण हे कमी होत चालले आहे. कुटुंबांमध्ये इंग्रजीचे प्रमाण वाढत चालले आहे. शहरांमध्ये भाषिक संघर्षाची भावना निर्माण होत आहे. का होतं आहे असं? डेटा दाखवतो. गेल्या काही वर्षात मराठी माध्यमाची शाळा प्रवेश कमी झाले आहेत. भाषा हरवते तेव्हा संस्कृती हरते. पण प्रश्न असा, समस्या भाषा आहे की आपण भाषा सोडतोय कारण इंग्रजी आपल्याला सोपं वाटतंय? पण हे चित्र पूर्ण काळ नाही. Instagram, YouTube, O T T इथे मराठी पुन्हा आवाज उठवते.
Creators, movie, web series Marathi आता ग्लोबल होत आहेत. फक्त व्हॉट्सअप स्टेटस पुरता नाही, कंटेंट तयार करणं हेही भाषा प्रेम आहे. भाषा म्हणजे इगो नाही, तो संस्कार आहे, इतिहास आहे आणि रूट आहे. मराठीवर प्रेम करा, पण इतर भाषांना तुच्छ समजू नका. भाषा म्हणजे एक भिंत नाही, तर ती पूल आहे. प्रश्न शिवाजी महाराजांचा किंवा संतांचा नाही, प्रश्न आपला आहे. आपण आपल्या भाषेला दिलेलं स्थान. भाषा जपणं म्हणजे संस्कृती जपणं. मित्रांनो, आता एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न असा, शाळांमध्ये कोणती भाषा शिकवायची हे कोण ठरवणार? काही दिवसांपूर्वी महाराष्ट्राने एक निर्णय घेतला, शाळांमध्ये मराठी आणि इंग्रजीसोबतच हिंदी अनिवार्य करावे. म्हणजे मुलांना मराठी आई भाषा, इंग्रजी कामाचं साधन आणि हिंदीही जबरदस्तीने शिकावं लागणार. ऐकायला सोपं वाटतं, पण लोकांनी प्रश्न विचारला, आपल्या राज्यात आपली भाषा मजबूत करायची की दुसऱ्यांची भाषा अनिवार्य करायची? बरेच पालक, शिक्षक आणि मराठी संघटना म्हणाल्या, शिकायला हरकत नाही, पण लादू नका. लोकशाहीत आवाज उठला आणि सरकारने तो नियम मागे घेतला. म्हणजे इथे मुद्दा हिंदी विरुद्ध मराठी नव्हता, मुद्दा भाषा निवडीच्या स्वातंत्र्याचा होता. आपण कोणती भाषा शिकणार हे जनता ठरवेल, आदेश नाही. अलीकडेच एका प्रसंगी काही राजकीय वक्तव्य झाली. एक नेते म्हणाले, जर मराठीचा किंवा महाराष्ट्राचा अपमान झाला तर गोष्टी वाढू शकतात. यावरून दुसरीकडून प्रतिसाद आला, ज्यांना मराठी येत नाही त्यांना लक्ष करू नका, हिंसा हा उपाय नाही. आता इथेही दोन्ही बाजू समजून घेणं गरजेचं आहे. एकीकडे काही लोक म्हणतात, ही आपली भाषा आहे, आपली ओळख आहे, तिचा मान राखला नाही तर आवाज उठवणार. दुसरीकडे काही लोक म्हणतात, भाषा आदराची आहे, पण हिंसक भावना निर्माण करायची नाही. म्हणून इथे एक प्रश्न आहे, मराठीवर प्रेम करायचं का? होय, नक्कीच. पण ते प्रेम धमकीतून नव्हे, तर संस्कृतीतून, शिक्षणातून आणि आत्मविश्वासातून दिसलं पाहिजे. भाषा लादून नाही टिकत, भाषा बोलली जाते, भाषा जपली जाते, भाषा शिकवली जाते आणि अभिमानाने वापरली जाते. मराठी म्हणजे अहंकार नाही, ती आत्मसन्मान आहे. मी मराठी आहे आणि मला त्याचा अभिमान आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ही डॉक्युमेंटरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.